shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. तोफखाना पोलिसांनी सावेडी उपनगरातील पाईपलाईन रोडवरील मेघराज कॉलनी परिसरात पत्राच्या आडोशाला सुरू असलेल्या हुक्का पार्लरवर छापा टाकत साहित्य जप्त केलं आहे. या प्रकरणी 2 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सावेडी उपनगरातील मेघराज कॉलनीत हुक्का पार्लर सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी हुक्का पार्लरवर छापा टाकला. त्यावेळी पोलिसांनी परवाना आहे का अशी विचारणा केली, परंतु हुक्का पार्लर चालविण्याचा परवाना नव्हता. पोलिसांनी पार्लरमधील दोघांना ताब्यात घेतलं आहे. नगरकरांना नियमित पाणी पुरवठा व्हावा या उद्देशातून महापालिकेने शहर पाणी पुरवठा योजनेवरील मुळानगर व विळद पंपिंग स्टेशन तसेच वसंत टेकडी जलकुंभासाठी कोट्यवधी खर्च करून स्वतंत्र एक्सप्रेस फीडरची लाईन घेतली. मात्र तरीही वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्याने नगरकरांना कृत्रिम पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. याबाबत महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी महावितरणचे अधीक्षक अभियंता यांना पत्र पाठवून तातडीने दोष निवारण करून वीज पुरवठा सुरळीत ठेवण्याबाबत विनंती केली आहे. नगर शहरातील एका 17 वर्षीय मुलीचा पाठलाग करून छेड काढल्याची घटना गुरुवारी दुपारी 11:45 वाजेच्या सुमारास घडली आहे. याबाबत मुलीने दिलेल्या फिर्यादीवरून अनोळखी व्यक्तीविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चारचाकी वाहनातून येऊन अल्पवयीन मुलीचा पाठलाग करीत विनाकारण हॉर्न वाजवित होता. त्यांनी यापूर्वी 21 एप्रिल रोजी मुलीची पाठलाग केली होती. त्यानंतर गुरुवारी तो पुन्हा चारचाकीतून आला. त्याने मुलीच्या समोर चारचाकी थांबवली व हॉर्न वाजवला. ए चल ना म्हणत छेड काढली. या संदर्भात अल्पवयीन मुलीची छेड काढल्याप्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर शहरातील गुलमोहर रोडवरील नरहरी नगर येथे नैसर्गिक नाल्याचा प्रवाह बदलून एका प्लॉटधारकाने बांधकाम सुरू केलं असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. नागरिकांच्या विरोधानंतर हे बांधकाम तात्पुरते थांबवण्यात आले आहे. नरहरी नगर येथून वाहणारा नाला हा सागर हॉटेल शिलाविहार परिसरातून वाहत येतो. पुढे हा नाला कुष्ठधाम येथे ओढ्याला जाऊन मिळतो. गेल्या अनेक वर्षांपासून हा नैसर्गिक नाला आहे. या ठिकाणी मात्र बांधकाम झाले तर पावसाळ्यात नागरिकांच्या घरात पाणी शिरून मोठे नुकसान होईल असे स्थानिक नागरिकांनी म्हटलं आहे. दरम्यान या ठिकाणी शनिवारी माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर यांनी भेट देत या बांधकामाला विरोध केला आहे. नगर शहरातील माळीवाडा बस स्थानकातील एसटीला प्रवासी मिळत नाही अशी ओरड महामंडळाकडून नेहमीच केली जाते. मात्र दुसरीकडे एसटी बस स्थानकात घुसून सर्वांच्या समक्ष अनधिकृतपणे खासगी प्रवासी वाहतूक सुरू असल्याचं काहीसं चित्र दिसत आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.